जय भीम. मी सचिन सुखदेव खांडेकर, पत्री सरकार कामगार सेना अध्यक्ष, बदलापूर. येणाऱ्या 11 एप्रिल 2025 क्रांतीसूर्य, स्त्री शिक्षण उद्धारक, सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 198व्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना, देशभक्तांना खूप खूप शुभेच्छा. तसेच 14 एप्रिल 2025 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना खूप खूप शुभेच्छा. तसेच या दोन्ही महापुरुषांना गुरु शिष्यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार वंदन. तसेच आमचे मित्र शहर वार्ता सोशल मीडिया न्यूज चॅनलचे मुख्य संपादक आयुष्यमान सचिन जाधव यांना नवीन चॅनल स्थापित केल्याबद्दल शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.